पडशील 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 इकडं. हाय फ्रेंड्स, हा माझा पहिला मराठीतून व्लॉग आहे. तर मी आज प्रतीकच्या स्कूलमध्ये गेले होते. तिथं आज फन फेअर होतं, तर आम्हाला आज लवकरच बोलवलेलं होतं कारण प्रतीकचा डान्स होता. हे पहा, इथं सेल्फी पॉईंट आणि वेगवेगळे फूड स्टॉल लावलेले होते. खूप काही होतं तिथे बघण्यासारखं. इथं प्रतीक डान्ससाठी तयार झाला आहे, बट मी तुम्हाला पूर्ण डान्स नाही दाखवू शकत, त्याचा शेवटचा पार्ट दाखवणार आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल.
जागो जागो बकरे, शेर आया तो कर देना टुकड़े हुए.
हो हो, पडशील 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 इकडं. वा वा. थांबा थांबा. तुम्हाला डान्स कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. इथं डान्स करून प्रतीकला खूप भूक लागली होती, तर प्रतीकला तिथे पाणीपुरी दिली खायला. बघा प्रतीक काय म्हणतोय. बघ खा.
वो नदी का किनारा, वो नदी का किनारा जिस पे बस.
नंतर इथे खूप गेम स्टॉल पण लागलेले होते, तर प्रतीकने खूप एन्जॉय केला. हा व्हिडिओ पाहून कोणाकोणाला आपल्या स्कूलची आठवण झाली ते मला कमेंट करून सांगा. मला तर खूप आठवण झाली माझ्या स्कूलची. मी माझ्या स्कूलला खूप मिस केलं. मी प्रत्येक वेळेस ज्या बी वेळेस प्रतीकच्या स्कूलमध्ये जाते त्यावेळेस मी माझ्या स्कूलचे दिवस मला आठवतात. आमच्या वेळेस पण असंच वर्षाच्या शेवटी गॅदरिंग असायचं, आम्ही पण असंच खूप एन्जॉय करायचो. आता थोडा बदल झाला आहे, पण खरंच स्कूलचे दिवस खूप छान असतात. ते बालपण खूप सुंदर असतं. मला आशा आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यास जरूर तुमच्या स्कूलच्या आठवणीमध्ये गेला असाल. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.